तो एकनाथ कुठंय? माझ्या छत्रपतींची खोटी शपथ 3 वेळा घेतली. फडणवीसचं ऐकून एकनाथ शिंदेने मराठ्यांना फसवलं. ही शिवसेना नव्हे तर भाजपची देवसेना आहे. हे दृश्य बघून तो सदावर्ते वर्षा बंगल्यावर जाऊन फडणवीस समोर म्हटला असेल, हुजूर मराठे आ गये. आरक्षणाचं घोडं अडलंय कुठं? पंतप्रधान भाजपचा, राज्यपाल भाजपचा, मुख्यमंत्री भाजपचा, उपमुख्यमंत्री पण भाजपचा, पालकमंत्री भाजपचे आहेत, जास्त खासदार भाजपचे, जास्त आमदार भाजपचे, जास्त सरपंचसुद्धा भाजपचे.
आज आपण बोलणार आहोत मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत. गेल्या वेळेला जरांगे पाटलांना मुंबईत येऊच दिलं नव्हतं, त्यांना नवी मुंबईमध्ये थांबवण्यात आलं होतं. यावेळेला सरकार काय करतंय हे बारकाईनं पाहावं लागेल. एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगतो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर जरांगे पाटलांचा प्रभाव कमी झालाय असं म्हटलं जात होतं. जरांगे पाटील हे मैदानात उतरतील तेव्हा त्यांची लोकप्रियता टिकली आहे की नाही हे लक्षात येईल असं म्हटलं जात होतं. परंतु आंतरवेली सराटीपासून जो मोर्चा निघालेला आहे, जो मुंबईकडे कूच करतोय तो पाहिला तर जरांगे पाटलांची लोकप्रियता पूर्वी इतकीच कायम आहे आणि मराठा तरुणांची त्यांच्यावर श्रद्धा आहे असं म्हटलं पाहिजे. काही वेळेला लॉजिक मागे पडतं आणि श्रद्धा आघाडीवर येते, तसाच हा प्रकार आहे. जरांगे पाटील हे आपले नेते आहेत, कोणत्याही दबावाखाली न येणारा हा नेता आहे, कोणाला विकला न जाणारा हा नेता आहे. ही पूर्वीही भावना होती, आजही भावना आहे. म्हणजे खरं तर गेल्या वेळेला जेव्हा नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा अडवला होता तेव्हा त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची फसवणूक केली होती. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या मान्य करतो असं सांगून नंतर त्याची अंमलबजावणी केली नव्हती आणि जरांगे पाटलांना परत जावं लागलं होतं. मला एक गोष्ट मात्र लक्षात येत नाही की गणेशोत्सवाच्या काळामध्ये जरांगे पाटील आझाद मैदानात जाणार आहेत, त्यांना महाराष्ट्र सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांनी परवानगी कशी दिली? एरवी कुणाचा मोर्चा असता, कोणाचं धरणं असतं तर सरकार फार बारकाईने त्याकडे बघतं. तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आता हळूहळू बाहेर येऊ लागलेले आहेत आणि ते असं सांगतायत की उद्या हिंसा झाली तर त्याची जबाबदारी जरांगे पाटलांवर आणि त्यांना समर्थन देणाऱ्यांवर असेल. याचा अर्थ पोलिसांच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का असा प्रश्न मला पडतो. सरकारच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का? जरांगे पाटलांना या सगळ्या प्रकरणात फसवण्याचं आणि नंतर त्यांच्यावर कारवाई करायची, अटक करायची वगैरे काही चाललंय का, अशी शंका मला वाटते. जरांगे पाटलांना एक दिवसाच्या उपोषणाने काही साध्य होईल असं वाटत नाही. ते असं म्हणतायत की जर 24 तासच बसावं असं सरकारला वाटत असेल आम्ही आझाद मैदानात, तर 24 तासात त्यांनी आमच्या मागण्या मान्य करून टाकाव्यात, प्रश्न मिटला.
पण या 24 तासात मागण्या मान्य होणार नाहीत याची जाणीव त्यांना आहे. आतल्यात एक दिवस पोलिसांनी परवानगी दिली आहे, पण दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा अर्ज करावा लागणार आहे असं सांगितलं जातंय. आता पहिला दिवस हा शुक्रवारचा आहे. शनिवार, रविवार आणि पब्लिक हॉलिडे या दिवशी ते अर्ज करू शकणार नाहीत, त्यांना परवानगी मिळणार नाही असं पोलिसांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे गडबड अशी आहे की शुक्रवारचा पहिला दिवस संपला म्हणजे 6 वाजता संपलं मर्यादा, की शनिवार रविवार जरांगे पाटलांना अर्जही करता येणार नाही आणि नंतर गणपतीसाठी सुट्टी वगैरे लक्षात घेतली तर पुढचे काही दिवस जरांगे पाटलांना परत जावं लागेल. त्यांनी याचा निश्चितपणे विचार केला असणार. पोलिसांचा हे गणित आणि हा डाव त्यांना कळत असणार असं मी गृहीत धरतो. याचं कारण आंदोलनांचा त्यांचा अनुभव मोठा आहे. पोलीस काय काय पवित्रे घेतात, काय काय जाळी टाकतात हे त्यांना माहिती आहे. यावेळेला जर फडणवीसांचा असा भ्रम असेल की आपण दुर्लक्ष केलं तर जरांगे पाटलांच्या आंदोलनातली हवा निघून जाईल, तर गैरसमजाच्या नंदनवनात आहेत असं म्हणायला पाहिजे. माझा असा समज आहे याला फडणवीस सरकारमधली भांडणं किंवा मतभेद जबाबदार आहे. महत्वाची गोष्ट अशी की फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शिंदे या आंदोलनाकडे वळलेले सुद्धा नाही. शिंदे 2 दिवसापूर्वी आपल्या गावी गेले होते. जरांगे पाटील मुंबईत येत आहेत आणि शिंदे गावी जात आहेत. हा काय प्रकार आहे हे अनेकांच्या लक्षात आलं नव्हतं, पण शिंदे आता मुख्यमंत्र्यांना सहकार्य करत नाही असा अर्थ त्याचा काढला गेला होता. पण शिंदे यावेळेला पुढाकार कोणताही घेत नाहीयेत. खरं तर गेल्या वेळेला जेव्हा त्यांना नव्या मुंबईत अडवलं तेव्हा शिंदेंचा पुढाकार होता. मध्यरात्री जाऊन शिंदेनी आणि शिंदेंच्या दूतांनी तिथे वाटाघाटी केल्या होत्या. जरांगे पाटलांना लेखी आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. ज्या मागण्या मान्य केल्या नाहीत, केवळ निवडणुका तोंडावर आहेत म्हणून असं आश्वासन दिलं आणि चक्क फसवणूक केली. खरं तर जरांगे पाटलांनी शिंदेना जाब विचारायला पाहिजे, कारण शिंदेनी त्यांना आश्वासन दिलं होतं, पण शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, शिंदेंच्या हातात काय राहिलं नाही असा विचार जरांगे पाटील करत असतील. आणि नेमकं जरांगे पाटलांचं काय करावं याविषयी महायुतीमध्ये फडणवीस सरकारमध्ये अजिबात एकमत नाहीये. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्येही एकमत नाही. अजित पवार तर काहीच बोलत नाहीयेत. अजित पवारांचा सगळा मतदार हा मराठा समाजातून येतो, तरी सुद्धा अजित पवार जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी फारसं काही बोलत नाहीत, ते आंदोलन अंगाला लावून घेत नाहीत हे लक्षात घ्या. फडणवीस आज बोलले. फडणवीसांना चिंता कसली आहे? त्यांना जरांगे पाटलांच्या आंदोलनापेक्षा जास्त चिंता आपली ओबीसी व्होट बँक अस्वस्थ झाली आहे याची आहे. ते सतत मराठ्यांना आश्वासन देताना का आम्ही तुमच्यावर अन्याय करणार नाहीत, ओबीसीना हे सांगतायत की ओबीसी कोट्यातून आम्ही त्यांना आरक्षण देणार नाही, सतत सांगतायत, सतत. म्हणजे भुजबळ वगैरेंनी हीच लाईन लावून धरलेली आहे. पण फडणवीसांचा हेतू राजकीय आहे, कारण ओबीसी महाराष्ट्रातला जो आहे तो आज भाजप बरोबर आहे. जर मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं तर हा भाजपचा जो समर्थक वोटर आहे तो त्यांच्यापासून दूर जाईल अशी त्यांना भीती वाटते. म्हणजे फडणवीसांचं कारण राजकीय आहे. शिंदे समिती नेमल्यानंतर म्हणजे या जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर लाखाहून अधिक लोकांना अशा प्रकारचं कुणबी असल्याचं प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांना आरक्षणही मिळालं. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे असं म्हटलं पाहिजे. जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे? विरोधी पक्ष आहेत का? विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांचा म्हणजे महाविकास आघाडीचा फारसा काही फायदा झाला नाही जरांगे पाटलांमुळे. जरांगे पाटलांनी मराठ्यांना सांगितलं तुम्हाला हवं त्यांना मत द्या, निवडून भाजप आलेलं आहे हे लक्षात घ्या. आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आहे का? फडणवीस तसं सुचवतायत. फडणवीस कोणाची नावं घेत नाहीयेत हे लक्षात घ्या, पण हे राजकीय आंदोलन असं सुचवतायत. आणि फडणवीसांची मुलाखत झाल्यानंतर ताबडतोब त्यांचे नेहमीचे पिट्टू गुणवंत सदावर्ते बाहेर आले आणि त्यांनी हेच आरोप केले की रोहित पवारांची माणसं त्याच्यामध्ये आहे, इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांची माणसं आहेत वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा फडणवीसांना हे सुचवायचं आहे की यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आहेत, म्हणून फडणवीस सतत प्रश्न विचारतायत की याविषयी शरद पवार का बोलत नाहीये. मुद्दा असा आहे, राज्य तुमचं आहे, भाजप आहे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, तुम्ही तिघांनी मिळूनच हा प्रश्न हाताळायला पाहिजे. शरद पवार आता कशासाठी बोलतील? त्यांचं सरकार आल्यावर त्यांना हा प्रश्न विचारता येईल जर सुटला नाही तर. पण आता शरद पवारांनी बोलावं आणि आपल्याला मदत करावी अशी अपेक्षा जर फडणवीस करत असतील तर ती फोल आहे एवढंच सांगितलं पाहिजे. जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका घेण्याचंच कारण नाही. ते प्रामाणिक आहेत, ते अजून विकले गेलेले नाहीत. ते विकले गेले असते तर आजपर्यंत कुठेतरी जाऊन बसले असते, विधान परिषदेत, विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत कुठेतरी निश्चितपणे जाऊन बसले असते. मला माझ्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे एवढंच ते सांगत आहे. फडणवीस सरकार अस्वस्थ आहे, फडणवीस सरकार बुचकळ्यात पडलेलं आहे. पण या गोष्टीला जबाबदार या सरकारची लिथार्जी आहे, या सरकारचा वेळकाढूपणा आहे. जर योग्य वेळी जरांगे पाटलांना विश्वासात घेऊन काही गोष्टी केल्या असत्या तर आजचं हे आंदोलन टळू शकलं असतं, पण ते न केल्यामुळेच जरांगे पाटील आज आक्रमक मुद्रेमध्ये दिसतात आणि आता त्याचे परिणाम भोगणं फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भाग आहे.